रखडपट्टी आहे. आता तर फ्लायओव्हर नसल्यामुळे पुन्हा वाहतूक कोंडीला आता सुरुवात झालेली आहे. काय तोडगा निघणार आहे की नाही यावेळी?
या बाबतीमध्ये आम्ही सगळे कोकणातले कार्यकर्ते अनेक वेळा गडकरी साहेबांना भेटलेलो आहोत. गडकरी साहेबांनी याच्यावर आता धोरणात्मक निर्णय घेऊन या डिसेंबरपर्यंत पूल सोडून रस्ता पूर्ण करण्याचा जो निर्णय घेतलेला होता त्याच्यातलं जवळजवळ 80-85% काम हे पूर्णत्वाला जात आहे. याच्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री असतील, विद्यमान मुख्यमंत्री असतील, यांचं देखील फार मोठं योगदान आहे. आणि येत्या 5 ते 6 महिन्यामध्ये हा जो जटिल बनलेला जो प्रश्न आहे गेल्या 12-15 वर्षाचा, हा सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी होणार आहोत.
उद्या ज्या जयंत पाटलांचा तुम्ही उल्लेख केला भाषणात, तर त्या अध्यक्षांच्या खाली असली आणि नकली शिवसेनेचा फैसला झाला होता, तेव्हा त्यांच्यावरही बरेच आरोप झाले होते, पण आज त्या जयंत पाटलांनी त्यांची प्रशंसा केली आहे.
हे जयंत पाटील साहेबांचं भाषण जर आपण नीटपणानं ऐकलं असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की एखादी गोष्ट आर्ग्युमेंट करताना टीका टिप्पणी मी समजू शकतो, परंतु ज्या पद्धतीनं विद्यमान अध्यक्ष झालेत राहुलजी नार्वेकर यांनी आम्हाला देखील न्याय दिला, सुनावणीच्या वेळी आम्हाला देखील बोलण्याचा अधिकार दिला होता, त्याचा पुरेपूर वापर करायला आम्हाला दिला. आमचं जिथं कुठंतरी चुकत होतं तिथं त्यांनी करेक्शन देखील केलं. अशा पद्धतीचं मोठेपणा जयंत पाटील साहेबांनी घेतला आणि ते त्या ठिकाणी मांडलं. पण बाजूच्यानी हेच विधानसभेचे अध्यक्ष योग्य नाहीत म्हणून बहिष्कार टाकलाय, म्हणजे मला लॉजिकच कळेना असं झालेलं आहे. काल अबू आझमी साहेबांनी सांगितलं की आम्ही आता महाविकास आघाडीबरोबर नाही आहोत. आणि अजून एक जयंत पाटील साहेबांचं वाक्य जे आपण कदाचित ऐकलं नसेल, ऐकलं असेल पण कदाचित दुर्लक्ष झालं असेल, त्याच्यामध्ये मला जास्त आम्हाला सगळ्यांना लक्ष ठेवावं लागणार आहे. ते असं म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक ब्रीद वाक्य आहे दादा की योग्य वेळी योग्य निर्णय. आता जयंत पाटील साहेबांचा योग्य वेळी योग्य निर्णय कधी होतोय या सगळ्याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे.
एकीकडे मारकडवाडीमध्ये पाहत आहोत आपण की सर,
वक्फ बोर्ड
हा,
की मारकडवाडीमध्ये मोठ्या संख्येने म्हणजे स्वतः नाना पटोले सुद्धा EVM वरती कुठेतरी आक्षेप घेत जात आहेत.
प्रकरणामध्ये.
काल शरद पवार गेलेले होते, आज जयंत पाटलांनी मात्र खुद्द मान्य केलं की कुठेतरी जो पराभव आहे तो जनतेने आम्हाला दिलेला आहे आणि आम्ही तो मान्य करतोय. विसंवाद आहे.
मी थोडं याच्यामध्ये करेक्शन करतो. जयंत पाटील साहेब सभागृहामध्ये असं बोलले की महाराष्ट्रातल्या ज्या सगळ्या गोष्टी आम्हाला असं वाटत होत्या की आम्ही प्रचारामध्ये मांडल्या पाहिजेत, त्यांनी त्याचा उल्लेख केला 1, 2, 3, 4, आणि पाचवा देखील उल्लेख असा केला की संविधानावर मी जास्त बोललो नाही, हे पण बघा रेकॉर्डवर. पण त्यांनी 4-5 मुद्दे काढले आणि 4-5 मुद्दे आम्ही विरोधकांनी मांडून देखील जनतेनं तुम्हाला मॅन्डेट दिला, हा त्याच्यातला मतितार्थ होता. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष स्वतः असं सांगतायत की जे मॅन्डेट दिलेलं आहे जनतेनं तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्ही विधानसभेचे अध्यक्ष बसवलेले आहात आणि ते विधानसभेचे अध्यक्ष कोणावरही अन्याय करणार नाहीत हे आम्हाला मान्य आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे दाखवून दिलं की EVMचा मुद्दा ज्यांनी कोणी काढलेला आहे हा अतिशय बालिशपणाचा आहे आणि तो भविष्यामध्ये चालणार नाही, याचे सूतोवाच स्वतः जयंत पाटील साहेबांनी या सभागृहामध्ये केलेले आहे.
राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलेलं आहे.
सर,
त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदी यांनी 370 सारखे अनेक महत्वाचे निर्णय घेतले, पण वक्फ बोर्ड गेली अनेक वर्ष ज्या पद्धतीनं मनमानी कारभार बसून लोकांवर दहशत करण्याचा प्रयत्न करताय त्याला चाप बसणार की नाही, असा सवाल त्यांनी विचारलाय.
राजसाहेबांनी जे मुद्दे वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये मांडलेले आहेत त्याचा देखील विचार, योग्य तो विचार केंद्र सरकार करेल, महाराष्ट्र सरकार देखील करेल. परंतु 370 कलम हा जो ऐतिहासिक निर्णय घेतला गेला तो माननीय नरेंद्र मोदी साहेबांची कमिटमेंट होती, अमित शाह साहेबांची कमिटमेंट होती आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातच नाही की देशभरामध्ये असा निर्णय घेतलेला आहे की आपल्या देशाकडे आता कोणीही डोळे वटारून बघू शकत नाही आणि कोणीही वाकड्या नजरेनं बघू शकत नाही.
सर, हिंदुत्व हा रोग आहे अशी टीका मेहबूबा मुफ्तींची कन्या इल्तिजा मुफ्तींनी केलेली आहे. हिंदुत्वावर टीका केली.
नाही, याचं उत्तर मी देण्यापेक्षा उबाठाच्या नेत्यांनी दिलं पाहिजे. आपण सगळी भाषणं जर काढून बघितली तर काश्मीरमध्ये काय झालं, कशामुळं झालं, कोण काय करतं, ही अनेक भाषणं पूर्वी 2 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी बघितलेली आहेत. आता त्या जर अशा पद्धतीनं हिंदुत्वावर बोलल्या असतील तर हिंदुत्वावर बोलणाऱ्या महाविकास आघाडीच्या एका घटक पक्षामुळं खरे हिंदुत्ववादी उबाठावाले आता महाविकास आघाडी सोडणार का, हा खरा प्रश्न आहे.
सर, राज्यातील लाचखोरीचं प्रमाण आहे ते 16% कमी झाल्याची बातमी समोर येते.
सर, विजय बट्टीवार ने कहा.
काय काय
लाचखोरीचं प्रमाण 16% कमी झालेलं आहे. पारदर्शकता वाढली त्यामुळे की लाचखोरांना आता पाठीशी घातलं जातं
या 2.5 वर्षात
या वर्षभरामध्ये?
मग एक तुमच्या लक्षात आलं असेल की लाचखोरगिरी कमी झाली याचा अर्थ पूर्वी लाचखोरगिरी होती आणि ती लाचखोरगिरी कोणाच्या काळामध्ये होती हे देखील सिद्ध झालं आणि आमच्या काळामध्ये ती कमी झाली. त्याच्यामुळं याच्यापेक्षा पुढं जाऊन जास्तीत जास्त जनतेला न्याय देण्याची भूमिका माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार नक्की घेईल, हा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. ठीक आहे. हो.